नांदेड येथील स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक अशोक महाजन यांनी नुकतीच गुरु गोरक्षनाथ मंदिरास भेट दिली. यावेळी त्यांनी समाज बांधवांशी विस्तृत चर्चा केली. प्रसंगी त्यांनी जोशी कॉलनीच्या राजाचे दर्शन घेतले. यावेळी त्यांचा सत्कार करण्यात आला. प्रसंगी अध्यक्ष सदाशिव वेडी जोशी, प्राध्यापक बावणे, आनंदा फकीरा जोशी, प्राध्यापक डॉक्टर विजय लोहार, रवींद्र रणदिवे, प्रमोद जोशी, सुनील कानडे आदी उपस्थित होते. प्राध्यापक अशोक महाजन हे मूळचे चाळीसगावचे आहेत. बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठात उपकुलगुरू म्हणून ते होते. यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांचे कौतुक करत त्यांना मार्गदर्शनसुद्धा केले. कार्यकर्त्यांकडून त्यांचा हृदय सत्कार करण्यात आला. सर, भटके विमुक्त दिनाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तुम्ही आज या ठिकाणी आमच्या या वसाहतीस भेट दिली, काय सांगाल सर?
अतिशय मंगलमय वातावरण आहे, प्रसन्न वातावरण आहे. त्याआधी मी मंदिरात तिथे भेट दिली, चर्चा केली सर्व प्रतिनिधी मंडळ आणि मला आज आरती करण्याचाही योग तिथे मिळाला. त्यानंतर आपल्या समाज बांधवांशी चर्चा केली आणि गौरव दिनाच्या एक दुसऱ्याला शुभेच्छा देता आल्या. आपल्या सर्वांना त्या निमित्ताने शुभेच्छा. आणि एकूणच तिथं चर्चा केली, आपल्या सर्वांच्या स्नेह मिलनसारखी गप्पा झाल्या. आणि त्यानंतर इथे तरुण मित्रमंडळ, वासुदेव जोशी तरुण मित्रमंडळ यांनी उभारलेल्या गणेश मूर्तीचं दर्शन घेण्याचाही योग मला मिळाला. अतिशय उत्कृष्ट यांनी मानवी देखावा, तो आपल्या समाजाची संस्कृती असलेला एक देखावा त्यांनी साकार केला. अतिशय उत्कृष्ट सर्व तरुण गणेश मंडळ यांचं मी अभिनंदन करतो आणि त्यांना भविष्यातसुद्धा त्यांनी अशाच प्रकारे समाजोपयोगी काम करावं आणि इतरांना, तिच्या तरुण पिढीला प्रेरणा देईल व्हावं अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि मला एकूणच इथे आज येऊन अतिशय आनंद झाला. मी फार आनंदी आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर.